नांदेड जिल्ह्यात जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिकेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत मानवी साखळी तयार करून नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. तसंच मतदान कमी झालेल्या ठिकाणी एलईडी व्हॅनच्या मदतीनं मतदान जनजागृती केली जात आहे. नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावून मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे.
दीडशे कर्मचाऱ्यांनी मानवी साखळी करून एक असा मेसेज दिलेला आहे नांदेडच्या सर्व रहिवाशींना की तुम्हाला येत्या वीस नोव्हेंबरला वोट करायचं आहे. लोकसभेची पोटनिवडणूक आणि विधानसभेची निवडणूक आहे. तुम्हाला जाऊन दोन वेगळ्या वेगळ्या मशीनवर दोन वेगळ्या वेगळ्या निवडणुकीसाठी तुमचा हक्क बजवायचा आहे. तर आम्हाला शासनाकडून एक व्हॅन भेटली होती, म्हणजे इलेक्शन कमिशनकडून. ती व्हॅन ज्या ज्या ठिकाणी आमचं दहा टक्के किंवा चाळीस टक्केपेक्षा कमी वोट पडलेला आहे असे दोनशे सत्तर ठिकाणी आम्ही जिल्ह्यात आयडेंटिफाय केले होते. तिथे जाऊन ती व्हॅन फिरणार आहे आणि मताचा एक चांगला संदेश देणार आहे. आणि दुसरं, आपण हे जे मताचे केंद्र किंवा गाव किंवा असे ठिकाण आपण आयडेंटिफाय केले होते जिथे मागच्या वेळेस काय कारण असताना वोट झाला नव्हता, तिथे आपण बीएलओच्या मार्फत आणि आमच्या स्वीप कक्षांमार्फत वेगळे वेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत.